दोन लोकांचा उल्लेख केला. सर, परिस्थिती फार बदललेली आहे. मुलांनी जर आज स्वयंपाक नाही केला तर मुली मिळणं अवघड झालेलं आहे. तर काय ओळखून घ्या मित्रांनो आणि त्या पद्धतीने पुढे चालत राहा, नाहीतर पुढे जाऊन म्हणजे बघा आज पण तुमच्यापेक्षा त्यांची संख्या जास्त आहे. कळलं का? इकडे लक्ष द्या, मागे काही अडचण आहे का? अच्छा, ओके. एक दोन मिनटं शांत राहा, आपोआप निघून जाईल. ओके, झाला असेल आपला गोंधळ तर मी बोलतो, प्लीज. मागे माझ्यात पण एक शिक्षक आहे, जर जागी माझंही म्हणजे एम एस सी आणि विथ बॅचलर ऑफ एज्युकेशन म्हणजे बी एड पण झालेलं आहे. दोन तीन ठिकाणी नोकऱ्या पण होत्यात ज्युनियर कॉलेजसाठी, परंतु योगायोगाने इकडं एम पी एस सीचा अभ्यास करताना इकडं सिलेक्शन झालं, त्यामुळे इकडच्या क्षेत्रात काही येऊ शकलो नाही. परंतु गुण खूप चांगले आहेत माझ्यात. आलं का लक्षात? कधीतरी येईल मी तुम्हाला एखाद्या टॉपिकवर शिकवायला, त्यावेळी तुम्हाला कळेलच. परंतु आज आज तुम्ही जे जगतात ह्या वयातून आम्हीही गेलो आहे. या ठिकाणी जे सर्व मान्यवर उपस्थित आहेत ते पण गेलेले आहेत. आज या ठिकाणी आम्हाला जाणीव होते की हे जे क्षण आहेत हे क्षण आपण जगायला शिकलं पाहिजे, त्याचा आनंद घेता आला पाहिजे. प्रत्येक गोष्टीचा एक मर्यादा असते, ती मर्यादा जर ठेवून आपण आनंद घेतला तर तुम्हाला जीवनात एका चांगल्या आणि यशस्वी जीवन जगण्यासाठी नेहमीच मदत होत असते. म्हणून खूप म्हणून हा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाचा आनंद घ्या. कुणालाही त्रास होईल असं वागू नका. काही अडचण असली तर आम्ही आहोतच, परंतु हे महाविद्यालयीन शिक्षण आणि या ठिकाणचा आनंद खूप वेगळा असतो. हा तुमच्या पूर्ण आयुष्यासाठी पुढे जे जगणार आहात तुम्ही, जे काही करणार आहात त्याच्यासाठी जी पुंजी असते ती ह्या महाविद्यालयातून आपल्याला मिळत असते. इथे या ठिकाणी तुम्हाला जगण्याचं साधन मिळेल, जीवन जगण्याच्या गोष्टी मिळतील, जीवन जगण्याचे जे काही लागणारे नियम अधिनियम सगळं काही आहे हे महाविद्यालयातले तुमचे गुरु आहेत यांच्याकडनं मिळेल. जाणीव पुढे होईल परंतु मिळेल इथूनच, एवढं लक्षात ठेवा. कारण की पुढे जसजसं आपण जात असतो, आज तुम्ही सिंगल आहेत, महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण होईल, कामाच्या शोधात बाहेर निघणार, लग्न करणार, मुलं बाळं होतील, जबाबदारी वाढत जाईल, त्यावेळी तुम्हाला सरांची आठवण येत जाईल. आलं का लक्षात? तर त्याच्यासाठी आजच इथून काय आहे तुम्हाला बांधून घ्यायची आहे जीवनाची शिदोरी, ती बांधून घ्या. प्रत्येक गोष्टीचा आनंद घ्या. जास्त वेळ घेणार नाही या ठिकाणी. तुम्हाला सगळ्यांना या तुमच्या वार्षिक स्नेहसंमेलन वीसशे चोवीस आणि पंचवीससाठी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.
सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या सांस्कृतिक वार्षिक कार्यक्रमाच्या उद्घाटन सोहळ्यासाठी आपण इथं जमलो आहोत. मी आधी उद्घाटकांच्या वतीने हे जाहीर करतो की आज आपण आपल्या गॅदरिंगचं, सांस्कृतिक कार्यक्रमांचं उद्घाटन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी उद्घाटक श्रीयुत सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेशजी भदाणे, दुष्यंतभाई रावल, प्राचार्य प्राध्यापक शिरीष पाटील, उपप्राचार्य वले sir, Patil sir, G B Patil आणि बोरकर मॅडम. त्याचप्रमाणे इथं जमलेले पत्रकार मित्रांनो, सगळं प्राध्यापक वर्ग आणि विद्यार्थी मित्रांनो, आम्ही उद्घाटन जेव्हा केलं, सुरुवातीला रांगोळी स्पर्धा जी आयोजित केलेली होती त्याचं उद्घाटन केलं. अतिशय सुंदर रांगोळ्या मुलींनी तिथं काढलेल्या आहेत. त्याचप्रमाणे नंतर प्लेट डेकोरेशन त्याचंही उद्घाटन केलं. तिथेही अनेक प्रकारच्या अतिशय चांगल्या वस्तू त्या मुलींनी मुलांनी तिथं बनवलेल्या आहेत. तर हे जे सगळे या रांगोळी.